Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महाशिवरात्रीनिमित्त वडूजमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम. रविवार दिनांक 23 ते गुरुवार दिनांक 27 पर्यंत विविध कार्यक्रम. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण सोहळा. सालाबादप्रमाणे येथील श्री महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त रविवार दिनांक 23 पासून गुरुवार दिनांक 27 पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती श्री महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीने देण्यात आली. येथील श्री काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये रविवार दिनांक 23 ते गुरुवार दिनांक 27 पर्यंत दररोज सकाळी 6 वाजता रुद्राभिषेक करण्यात येईल. सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन होईल. तर दुपारी 4 ते 5 भजन, रात्री 9 वाजता जागर कार्यक्रम पार पडेल. दरम्यान रविवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी श्री ज्ञानेश्वर भजनी मंडळ वडूज गोपुजकर यांचे भजन, तर रात्री 9 वाजता संत तुकाराम भजनी मंडळ वडूज यांचे जागर. दिनांक 24 रोजी सद्गुरू भजनी मंडळ वडूज यांचे भजन, तर माऊली भजनी मंडळ वडूज यांचे जागर. मंगळवार दिनांक 25 रोजी ब्रह्मचैतन्य भजनी मंडळ वडूज यांचे भजन, तर श्री दत्त भजनी मंडळ वडूज यांचे जागराचा कार्यक्रम होणार आहे. महाशिवरात्रीनिमित्त बुधवार दिनांक 26 रोजी सकाळी 8 वाजता श्री विश्वाराध्याय रुद्रमंडळ वडूज यांचे रुद्रपठन, तर सायंकाळी 7 वाजता महाआरती होईल. या दरम्यान दिवसभर शिवभक्तांना प्रसाद म्हणून दूध वाटप करण्यात येणार आहे. तर रात्री 9 ते 12:27 वाजेपर्यंत हरिभक्तपरायण बालकीर्तनकार जनाई महाराज कोकाटे, संगमनगर, वैजनाथ परळी यांचे महाशिवरात्री कीर्तन होईल. तदनंतर रात्री 12:27 मिनिटांनी ते 1:16 मिनिटं बेल अर्पण सोहळा पार पडेल. गुरुवार दिनांक 27 रोजी दुपारी 12:30 ते 9 वाजेपर्यंत मे रामचंद्र विष्णू बाबर कापड दुकान, प्रोप्रा शिवप्रसाद रामचंद्र बाबर व परिवारतर्फे महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी पंचक्रोशीतील शिवभक्तांनी या दरम्यान होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन श्री महादेव मंदिर ट्रस्ट आणि वडूज नगरीतील सार्वजनिक मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
नमस्कार, मी महादेव मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं जाहीर करतो, सालाबादप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीचा कार्यक्रम दिनांक 23 रोजी श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण ते 25 पर्यंत चालणार आहे. त्यानंतर 26ला महाशिवरात्रीचा महोत्सव होईल. 27ला महाप्रसादाचा कार्यक्रम, मग रोज भजन कीर्तन वगैरे चालू राहणार आहे.
तरी परिसरातील सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.